काव्याने हात जोडून नंदिनीला सांगितलं की माझा जीवा मला परत देऊन टाक. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या, नंदिनी, जीवा आणि पार्थ हे चौघेही ट्रूथ आणि डेअरचा गेम खेळत असतात. आणि जेव्हा ती बॉटल जीवाकडे जाते तेव्हा काव्या जीवाला डेअर देते की तू तुझा टी शर्ट काढून पोजेस करून दाखव. नंदिनीला हे समजलेलं असतं की काव्या हे सगळं मुद्दाम करते, कारण की तिला जीवाच्या छातीवरती काय नाव आहे हे सगळ्यांना दाखवायचं आहे. काव्या जीवाला खूपच जास्त फोर्स करते तेव्हा जीवा शर्टची बटणं काढायला लागतो, पण तेवढ्यातच लाईट जाते आणि जीवाचं टॅटू दाखवायचं राहून जातं. नंतर सगळेजणच आपापल्या कामाला जातात. मग नंदिनी काव्याला तिच्यासोबत जबरदस्तीने रूममध्ये घेऊन जाते. काव्या नंदिनीला म्हणत असते की ताई सोड मला, काय चाललंय तुझं? नंदिनी म्हणते काय करत होतीस तू? तेव्हा काव्या चिडून म्हणते काय करत होती मी? नंदिनी तिला म्हणते काव्या मोठी बहीण आहे मी तुझी, तू काय करतेस कशासाठी करतेस हे मी चांगलं ओळखते. मी चांगल्या ह्याने तुला जीवाच्या छातीवरच्या टॅटूबद्दल सांगितलं आणि तू त्यांना मुद्दाम सगळ्यांच्या समोर शर्ट काढण्यासाठी सांगत होतीस. काव्या म्हणते हे बघ ताई असं काहीच नाहीये. नंदिनी तिला म्हणते काव्या मला चांगलंच माहिती आहे, माझ्या काळजीपोटी त्या मुलीचं नाव जाणून घेण्यासाठी तू जीवाचा शर्ट काढण्याच्या मागे लागली होतीस, पण मला हा तुझा आगाऊपणा अजिबात आवडलेला नाहीये. तेव्हा काव्या चिडून म्हणते माझं वागणं जर तुला आगाऊपणा वाटतंय तर त्याआधी तू तुझा भोळसटपणा जरा कमी कर. स्वतःला जीवाची बायको म्हणतेस ना, मग त्यांच्या आयुष्यातील मुलगी कोण होती, तिचं नाव काय होतं हे एकदाही जाणून घ्यावंसं नाही वाटलं का तुला? नंदिनी तिला ओरडून म्हणते की नाही वाटलं, आणि याला भोळसटपणा नाही तर स्पेस देणं म्हणतात. आणि जीवाला जेव्हा वाटेल त्या मुलीचं नाव माझ्याशी शेअर करायचं तेव्हा ते करतील, पण उगाच सगळ्यांच्या समोर त्यांना असं उघडं पाडण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये. मग नंतर काव्या नंदिनीला प्रश्न विचारते, मग तीच मुलगी न्याय मागण्यासाठी तुझ्या आनंद निवासमध्ये आली असती तर? ती तुझ्यासमोर हात जोडून उभी राहिली आहे. काव्या तर रडत म्हणते ती तुला म्हणते की माझा जीवा मला परत दे, माझा जीवा मला परत दे. तर नंदिनी हे ऐकून शॉक होते की काव्या अशी का म्हणते आहे. काव्याच्या अशा बोलण्याने नंदिनीला समजेल का ती मुलगी काव्याच आहे. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.